आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
दुचाकी व चारचाकी वाहन चोरी करणारा एक आरोपी अटक, 22 वाहने जप्त. 16,10,300 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत, एकूण 20 गुन्हे उघड. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील मच्छिद्र बर्डे आणि सतीश माने यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की फिरोज मुल्ला याने काही दुचाकी गाड्या चोरल्या असून तो चोरीची दुचाकी विक्री करण्याकरिता पाचवा मैल परिसरात विना क्रमांकाच्या होंडा शाईन दुचाकीवरून येणार आहे. पथकाने मिळाले बातमीप्रमाणे पावचा मैल परिसरात सापळा लावून निगराणी करीत थांबले असता एक इसम विना क्रमांकाच्या होंडा शाईन गाडीवरून पलूस रोडने येऊन भिलवडीकडे जाणारे रोडवर बसस्टॉप शेड जवळ येऊन थांबलेला दिसला. तसा त्यांचा मिळाले बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव फिरोज नबीलाल मुल्ला, वय 31 वर्षे, राहणार मानुगडे गल्ली, जुळेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. पंकज पवार यांनी मिळाले बातमीची थोडक्यात हकीकत सांगून अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याचे पॅन्टचे उजव्या खिशात मोटारसायकलच्या जुन्या चाव्यांचा जुडगा मिळून आल्याने त्यास सदर चाव्या ठेवण्याचे कारण आणि ताब्यातील मोटारसायकलच्या हक्काबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पंकज पवार यांनी फिरोज मुल्ला यास अधिक विश्वासात घेऊन त्याचे ताब्यात असलेल्या मोटारसायकलच्या हक्काबाबत विचारणा केली असता त्याने सदरची मोटारसायकल ही 15 दिवसापूर्वी MIDC Kupwad येथून त्याचेकडे असलेल्या जुन्या चाव्याचा वापर करून चोरी केले असलेबाबत सांगितले. पंकज पवार यांनी फिरोज मुल्ला यास अधिक विश्वासात घेऊन त्याचेकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने गेल्या 4 महिन्यात कोल्हापूर जिल्ह्यातील गांधीनगर रेल्वे स्टेशन, मलकापूर, सातारा जिल्ह्यातील कराड शहरातून, सांगली जिल्ह्यातील MIDC Kupwad, Miraj, Kasegaon आणि सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सोलापूर शहरातून आणि कर्नाटक राज्यातील विजयपूर येथून जाताना बसने जाऊन त्याचेकडील डुप्लिकेट जुन्या चाव्याचा वापर करून चोरून आणल्या असून चोरी केलेल्या सर्व मोटारसायकल आणि चार चाकी वाहन तो राहत असले जुळेवाडी गावातील मानुगडे गल्ली येथे खुल्या जागेत लावले असल्याची कबुली दिली. लागलीच पंकज पवार यांनी पंचासमक्ष सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता सदर ठिकाणी 21 मोटारसायकल आणि एक चारचाकी वाहन मिळून आले. सदर ठिकाणी मिळालेल्या चारचाकी वाहन व मोटारसायकलबाबत पोलीस ठाण्यांचा क्राईम अभिलेख पडताळला असता सांगली जिल्ह्यातील MIDC Kupwad, Mahatma Gandhi चौक, मिरज शहर, इस्लामपूर आणि कासेगाव पोलीस ठाणे, कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी, शाहूपुरी.
आणि गांधीनगर, सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर शहर, अक्कलकोट, जेलरोड आणि फौजदारी चावडी, सातारा जिल्ह्यातील कराड शहर आणि कर्नाटक राज्यातील गोल घुमट पोलीस ठाणेमध्ये सदर मोटारसायकल व चारचाकी वाहन चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाल्याने लागलीच पंकज पवार यांनी दोन पंचासमक्ष सदरच्या मोटारसायकल पंचनाम्याने जप्त केल्या. सदरचा जप्त मुद्देमाल, वाहन चोरी करणारा आरोपी तपासकामी एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे करीत आहेत. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.